नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमो kisan samman nidhi आणि pm kisan योजनेचा हप्ता कधी मिळणार याची शेतकरी बांधवांना आता आतुरता आहे. पण हे दोन्ही हप्ते आजपर्यंत का मिळाले नाहीत आणि कधी मिळणार, पाहूयात यासंबंधित सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, pm kisan samman nidhi या योजनेमध्ये सध्या जास्तीत जास्त लाभार्थी पात्र करण्याचे शासनाचे प्रयत्न असून यासाठीच सध्या विविध मोहिमा राबविल्या जात असल्यामुळे 31 मे 2025 पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झालेली आहे आणि आपली KYC पूर्ण केलेली आहे, अशाच शेतकऱ्यांना पात्र करून हप्ता दिला जाणार आहे. याच अनुषंगाने आता प्रशासनाच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांची KYC करणे बाकी राहिले असल्यामुळे कृषी विभागाच्या माध्यमातून तसेच महसूल विभागाच्या माध्यमातून 15 जून 2025पर्यंत उर्वरित शेतकऱ्यांनी आपली KYC पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांची KYC पूर्ण झाल्यानंतरच तसेच ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झाल्यावरच एकंदरीत सर्व शेतकऱ्यांना पात्र केले जाणार आहे. आणि 15 जूनपर्यंत ही नोंदणी सुरू राहणार असल्यामुळे त्यानंतर 20 जूनला pm kisan आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केले जाणार असल्याची माहिती आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आलेली आहे. यामुळे शेतकरी बांधवांनो, आता 20 तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार असल्याची माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.